बुलढाणा जिल्ह्यात येत असलेल्या भेंडवळ येथील साडेतीनशे वर्षापासून सुरू असलेली घटमांडणी यंदाही जाहीर झाली असून संकटांचा इशारा यंदाच्या भेंडवळच्या भाकितातून स्पष्टपणे पुढे आला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद येथे साडेतीनशे वर्षांची परंपरा लाभलेल्या भेंडवळच्या घटमांडणीची यंदा भविष्यवाणी आज गुरुवारी पहाटे जाहीर करण्यात आली. शेतकरी बांधवांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू असलेली ही भविष्यवाणी अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी पुंजाजी महाराज आणि सारंगधर महाराज यांच्या हस्ते साकारण्यात आली. भाकितानुसार यंदा पावसाळा साधारण राहील. जूनमध्ये कमी, जुलैमध्ये मध्यम तर ऑगस्टमध्ये अतिवृष्टी होण्याचा इशारा देण्यात आला आहे. सप्टेंबर महिन्यातही पाऊस जास्त राहील, मात्र त्याचवेळी अवकाळी पावसाचा फटका बसण्याची शक्यता आहे. पिकांबाबतही मिश्र संकेत आहेत. गहू, तांदूळ, ज्वारी यासारखी पिके सर्वसाधारण राहतील, पण नुकसानाचे प्रमाण अधिक राहील. धक्कादायक बाब म्हणजे यंदा शेतात रोगराईचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. यासोबतच देशाच्या राजकीय परिस्थितीवरही भाकीत करण्यात आले आहे. राजा कायम राहील, पण परकीय संकट आणि आर्थिक कमकुवतपणा यामुळे त्यांच्यावर प्रचंड ताण येईल, असे भेंडवळच्या वर्तवणीने सूचित केले आहे. सध्या भारत पाकिस्तान दरम्यान सुरू असलेले तणाव जर युद्धात रूपांतरित झाले तर ते महायुद्धाच्या दिशेने जाईल, असा गंभीर इशाराही यामध्ये देण्यात आला आहे. या परंपरेवर आजही विदर्भ आणि खानदेशातील हजारो शेतकऱ्यांचा दृढ विश्वास आहे आणि त्यानुसार पिकांचे नियोजनही होत असते.
पावसाची परिस्थिती आहे सर्व साधारण आहे. पहिला महिना जो आहे तो कमी अधिक आहे, दुसरा महिना चांगला आहे, तिसरा महिना साधारण आहे आणि चौथा महिना भरपूर पाण्याचा आहे.
चंद्रम फ्रेम.
अवकाळी पाऊससुद्धा भरपूर आहे. पीक परिस्थिती एकूण साधारण ठीक आहे. काही भागात अतिवृष्टीमुळे नासाडी होईल. ज्या भागात अतिवृष्टी होणार नाही तिकडे पिकं चांगले येतील.
देशाची आर्थिक परिस्थिती कशी?
देशाची आर्थिक परिस्थिती जी आहे ती करंजी नसल्यामुळे देशाची आर्थिक परिस्थिती तणावाची राहील.